यावेळी आपल्यासोबत आहे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जातीचे शहर अध्यक्ष आपण महेंद्र प्रधान साहेब आहे. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार
सर. आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता हे जे निवड झालेली आहे पक्षातर्फे, तर आपली पुढची काय वाटचाल राहणार त्याबद्दल तुम्ही सांगा.
नमस्कार, जय लहुजी, जय भीम. नुकतीच शहराचे अध्यक्ष माननीय दयाशंकरजी तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक जम्बो अशी कार्यकारिणी त्यांच्या नेतृत्वात तयार झालेली आहे नागपूर शहरामध्ये. आणि अनुसूचित जातीचा अध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आदरणीय तिवारी साहेबांनी दिली आहे. नागपूरसारख्या जिथे भाजप एक विचारधारा घेऊन चालते अशा ठिकाणी अनुसूचित जातीचं अध्यक्षपद दिलं हे माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना खूप अभिमानाची गोष्ट आहे. आदरणीय नितीनजी गडकरी साहेब, आदरणीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, शहराचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वात मी काम करणार आहे असे आमचे दयाशंकरजी तिवारी साहेब, विदर्भ संघटन मंत्री डॉक्टर उपेंद्र कोटेकर साहेब यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी एक छोट्याशा कार्यकर्त्यांना इतकी मोठी संधी नागपूर शहरासारख्या ठिकाणी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ की युवकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि युवकांमध्ये एक भ्रम निराश आहे की म्हणजे ते पार्टी, अनेक पक्ष त्यांना प्रलोभन देतात का आमच्या पार्टीमध्ये या, परंतु त्यांचे काही कामं होत नाही. बेरोजगारीची तर समस्या आहेच, परंतु आपल्या प्रतिनिधित्व मिळालेलं आहे, तर युवकांसाठी आणि पक्षाला संघटित करण्यासाठी पुढची आपली काय भूमिका राहणार?
आता बघा, एक मी स्वतःच एक कम वयातला मुलगा आहे, मी स्वतःच तरुण आहे. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की ह्या नवीन कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करतात. मी विद्यार्थी परिषदेचं काम करताना अमरावती विभागामध्ये मी विद्यार्थी परिषदेचं काम करत होतो, युवा मोर्चामध्ये काम केलं आणि आज मी अगोदरच्या माझे अध्यक्ष सतीशजी शिरसाट होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी महामंत्री म्हणून काम केलं आहे. त्याच्यामुळे तरुणांना संधी भाजप हे नेहमीच देतात. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं उदाहरण, सगळ्यात तरुण मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याला लाभलेले आहे. त्याच्यामुळे तरुणांना तर संधी आहेच. माझी कार्यकारिणीमध्ये सगळ्यात जास्त तरुण लोक राहतील आणि मी स्वतःच तरुण असल्यामुळे एक सगळीकडे तरुणांचा आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊनच आम्ही समोर जाणार आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी हा तरुणासाठी खूप चांगलं काम करते आणि नेहमीच करतात, त्याच्यामुळे प्रश्नच नाही आहे.
सर, आता पुढे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लागणार आहे. आत्तापासून पक्षातर्फे जे तयारी सुरू आहे, मोर्चे बांधणी सुरू आहे, तर मला सांगा की महायुतीची सरकार आली पाहिजे, सत्ता आली पाहिजे तिथे आणि पक्षाचा झेंडा रोवणार आला पाहिजे आणि महापौर पण झालेला पाहिजे, त्यासाठी आपली कशा प्रकारची तयारी आहे?
नक्कीच शहराचे अध्यक्ष आदरणीय दयाशंकरजी तिवारी यांची संकल्पनाच आहे. त्यांच्या मुखामध्ये सरस्वती माता बसलेल्या आहे. एक चांगला व्यक्ती, चांगला वक्ता आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली एक मी काम करणार आहे. महानगरपालिकेचं आपण बोलताय, महानगरपालिकेमध्ये अगोदरही आमचं सत्ता आहे, 20-25 वर्षापासून आमची सत्ता आहे आणि तेच कंटिन्यू राहिली पाहिजे. याच्यासाठी आदरणीय दयाशंकरजी तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच काम करणार आहे. देशाचे नेतृत्व नितीन गडकरी साहेब आहे, मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आहे, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेच जण जोमाने आणि तरुण कार्यकर्ते यावेळेस महानगरपालिकेमध्ये चांगलं काम करून 120+ आमचे नगरसेवक निवडून येतील, याच्यावर आम्ही भर देणार आहे.
आपल्यासोबत सहकारी पदाधिकारी पण आहात. सर, आपली काय भावना आहे की महेंद्र भाऊला हे जे निवड मिळालेली आहे, अध्यक्षपद मिळालेलं आहे अनुसूचित जातीचे, आपली काय भावना आहे?
या महेंद्र भाऊ एक सक्षम अध्यक्ष पदासाठी सक्षम आहेत. त्यामुळे पार्टीने यांना तो पद निर्माण केलेलं आहे.
सर, आपण काय म्हणणार?
यावेळेस भारतीय जनता पार्टीनं युवा नेतृत्वाला नागपूर अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष केला आहे. तर आम्ही सर्वजण महेंद्रभाऊ प्रधान यांच्या सोबत राहून त्यांच्या ते जे काम सांगतील ते काम करून अनुसूचित जाती मोर्चा हा कसा वाढला पाहिजे याच्यावर प्रयत्न करू.
तर प्रेक्षकांना, हे होते महेंद्र प्रधान, जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, अनुसूचित जातीचे अध्यक्षपद आपल्याला मिळालेलं आहे म्हटलं आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि विजन आणि मिशन पुढच्या आपण ठरवलंच आहे आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
जय भीम, जय लहुजी. नमस्कार.